एक पान ठेवतो, ह्या माझ्या औषधापाशी ठेवतो.
बरोबर, आजी एका ठेवा.
ह्या माझ्या निर्वशाक ठेवतो, ऐकलं? ह्या वाटमार्ग्याक ठेवतो, ह्या चुकलं नाही माकल्या सगळ्यांका दोन पानं ठेवतो. काय गो?
आधी बाहेर जावा.
किती?
आधी बाहेर जावा, नाही आणि दुकान यावा तोंडातला म्हणजे नारळात पडताला सगळा.
अगो तुका काय वाटलं माझ्या घशाक अडकला का?
माहित आता पडा तो दिल्ला.
अगो ह्याच तर काळात तुका काय कळायचं नाही. अगो गाराण्या कोणाकडे गेल्यानंतर जोरात खाकरा व्हाया काय गारणा घालून घेणाऱ्या कसा वाटताला सांग? खाकारता म्हणजे मोठा गारणा घालतलो, हडे तडे हात घालतलो, पटापट मुळात डाळात दाबून देतलो. लांबसून बघू व्हाया काय मोठा ठेवल्या मोठा घालू व्हाया, लहान ठेवल्यानंतर जवळ करून घेवा मचून परतू व्हाया. असा आता ऐकलं म्हणून बघितलं. हात जोड, हात जोड.
हात जोडतोय मग.
काय गो?
आता इतक्या माणसात माझं अब्रू घालू नको.
कसलो गो बाई?
मला तुमच्यावर वारा येवच्या अगोदर सांगतोय तर आधी काम करा.
काय?
ह्या तुमचं धोतर आता घट बाणा.
किती गो?
त्या गो म्हणा विचारता त्या दिवशी असे कुदला कुदला आणि धोतर सुटान पडला, लोक माका हसले.
अगो खुला कसा?
खुला कसा म्हणजे?
अगो असा देवाचा दर्शन जाणार नाही, जो तो उठला तो पाया पडत
पाया पडा ना मारूक धावतो लोक.
कोण्या धावतो नाही का त्यांनी? हात जोड, हात जोड. बाबा देवा साहेबा तुका फराला फळ ठेवलेला असा, पानाचा जर ठेवलेला असा, त्याच्यात तू राजी जाऊ खयो.
होय महाराजा. होय महाराजा. होय महाराजा.
ह्याच्या मायेची पितरगत असा, ह्याच्या मायेचो निर्वशी हा, ती लांब असत त्यांका बोलावून घेऊन ये, त्यांका राजीपणा घे. माझी पितरगत निर्वशी कोणा त्याका सामीलपणा घेऊन चार चतुर्शिमदड होत त्यांका राजीपणा घेऊन 12चा गणित एकत्र कर. गणित एकत्र करताना जर काय कमी पडला तर आमका भितूर तेराई धर असा तुझ्याकडे ठे. बालगोपाळ जमलेले असोत, कोणची काय असतील उत्तरा प्रश्न उत्तरा काय ती व्यवस्थित दी. कोणा कसलो संशय येता कामा नये.
संशय म्हणजे
हटा मग सगळ्या पोट भरूचा मग हे कोणा कसलो संशय येता कामा नये. बालगोपाळ जमले होत त्यांच्याकडे काय असतात त्यांका आपली बरी बुद्धी दी, बरे खिशात हात घालून व्यवस्थित अगदी कुडी घे, व्यवस्थित अगदी मानान सोडणार काय कर रे बाबा देवा समोर टाका.
काय चालवलं? काय चालवलं या? तुमच्या तोंडात घाण येता.
अगो काय काय
काय रे लेकरा, काय चालवलं? अरे आज गावा घरात फळत रे, आज गावा घरात फसवून स्वतःचा पोट भरतो. या पाप खुई फेडताना बोल बोल दे माझ्या प्रश्नाचं उत्तर.
लेकरा माका प्रश्न करतो हो. मग बघ या जगात काय चाललं हा, कोण कसे पैशांका लुबाडत हो, कोण कसे काय करत हो, ह्या उघड्या डोळ्यांनी बघ काय चाललं जगात बघ. ती ती माझ्या प्रश्नाचा उत्तर दी.
अरे जगात काय चालला का तू मग विचारता काय? अरे भूमी खोबलं बारीला असं का जगातला मग तज्ञ असं वाटतं की काय?
भूकंप कधी नाही जाऊ
अरे जगात जगात लोक न्यासान सोडून नाचतात म्हणून तू कपाळा कुठं की काय? बोल.
जगावर ना चालत होया, जर जगावर नाही चाललं तर तुझा पोट भराचा नाही, लक्षात ठेव. दी माझ्या प्रश्नाचा उत्तर दी.
अरे तुझ्या, अरे या जगाचाच विचारतो, जगाचा किती विचारतोय? अरे तुझ्या घरात काय चालला आता विचार.
मग सांग लेकरा, सांग या कुडीच्या घरात काय चाललं. घुटमाळा नको.
लेकरा, अरे या कुडीच्या घरात काय चालला ह्यो प्रश्न तू माका विचारतो काय रे? अरे ह्या घरात किती लय लय तुका ठाऊक असा ना, ह्या घरात इतक्याच चालला असा बायकोचो अधिकार आणि नवऱ्याचो चमत्कार.
मग हे काय चुकता माझा? मी जा करताय का बरोबर असा?
लेकरा करतस ता बरोबर असा. आम्ही बोलत होतो तू विचार केला.
होय गो, होय गो. ती असं कर, ती लेकरा गेला काय? इल्लाला अंगात गेला काय नाही?
नाही, कमरे ताकद गेला.
मग हे तसा ठेवून दे, उद्या गावताला. बोल.
घरवाल्यानं पाणी वाज होया होता माका.
पाणी होय गावात ना कलकल आणलेलं फिरताला ही कामावरती करूकच होई. बोल, किती हाक मारलं, काय संकट तुझ्या दिलेला असा म्हणून आज तू माका हाक मारलं?
संकटीला संकटीला आपण तर तुझ्याकडून होणार नाही असा. तुझो आज माका संशय येता रे.
कसलो संशय?
आज जो तू आहे तो कुदतस तो या कुडीवरच्या बापाशिवायला वारा का निरंकार.
लेकरा प्रश्न माका केलं मग ऐक तर, कुडीवाल्या बापाशीचा जर काय होता तर आज कामाक गेलेला असा, त्याका सवड नाही हा. या घरचा निरंकार इलेला असा.
काय प्रश्न?
प्रश्न इतकोच असा देवा, प्रश्न माझो नाही असा तर माझ्या शेजारणीचो असा.
नाहीतर
तिनं माका सांगलेला असा, तुझ्या गोवार का वारा येत तेव्हा माझा एक प्रश्न विचार म्हणा.
दिसाक बरी हा.
बिचारीच्या लग्नाक 15-20 वर्षा झाली पण अजून पोर काही येत नाही. मग आता ह्याका काय अडचण असा काय तिच्या नशिबातच तसा असा.
लेकरा शेजारणीचो प्रश्न करतो.
हो.
तिका बरीच वर्षा लग्नाक झाली, मूलबाळ काही एक नाही असा.
हो. नाही.
तर तिच्यासाठी आता कूड काही एक करू शकणार ना, कूड दमलेली हा.
तुझा वाटोळा तुझा झाला तर मी कुणीच विचारतोय, देवाक विचारतोय. कूड आता उडी मारीत माका ठाव का?
देवा विचारतो मग ऐकत त्या लेकराक असा सांग, उत्तर दिशेच्या शेजाऱ्यान कर्णा कर्तृत्व केलेला असा म्हणून सांग. उत्तर दिशेच्या शेजाऱ्याक कळला काय तो आमच्याकडे येतलो, आमचो धंदो चलतलो. तिन्ही सांजेच्या वेळात पाणी आणण्यासाठी गेली असताना तिच्या वंडाळ्या खालते गावलेला असा आणि त्यामुळे तिका मूलबाळ काय होणार नाही. तो उतारो तोडूच्यासाठी या आंब्याचा पान, या कातर लिंगडीचा पान, या काजऱ्याचा पान, 3 शिऱ्याचा लिंबू, सोशरी लाना, तांब्याची तार आणि मोठ्यात मोठा सोन्याचा लाना ठेवक सांग.
देवा सगळा बारीक बारीक सांगलंस पण सोन्याचाच लाना मोठा सांगलंस, कसं कारण काय
लेकरा तुका नाही कळाचा.
नाही समजा.
तो उतारो करून झाल्यानंतर आपण जाऊन सोन्याचा लाना भितूरला घेऊन येऊ वया. सोना महाग झाला. आणि ह्यो उतारो करून 3 तिट्यार गाडूक.
सांगलास मोठो आरावतो कोंबो देव सांगलंस त्या बरोबर असा. कोंब्याक लागणारे पाय सोमवारचा त्यांच्यावर येता.
मग वहिनी मला सांगा, तुमच्यावर देवी येणारी मंगळवारची, त्या देवीचं नाव काय हो? ऐकूया ऐकूया.
अरे तुका ठाऊकच ना.
छे,
अरे सगळ्या लोकांका ठाऊक असा.
सर्वांना माहित आहे.
हा.
मग अशी देवी कोण आहे, काय नाव तिचं ऐकूया.
असं तर ती हडेस येत नाही तशी समाला लांब असता तडे आणि तिका हानूक बरेच लोक जात.
काय सांगता?
होय तर तशी येत ना, कोण पिशी असून आणता, कोणतरी चोरून आणता, पण चोरून आणलेलो कधी कधी गच्चीत गावता.
हा? काय सांगता?
होय तर.
मग नाव काय ऐकूया तरी.
नाव तिचा पत्रा देवी.
काय म्हणजे तुमच्यावर देवी येणारी त्या देवीचं नाव पत्रादेवी.
हो.
मग वहिनी मला सांगा, त्या पत्रादेवीचे चमत्कार काय हो?
हो. अरे चमत्कार मोठे मोठे असतात, खंयच्याच देवीचो असो चमत्कार नाही, असो त्या देवीचो चमत्कार असा.
मोठे चमत्कार काय सांगता का?
हा, म्हणान लोक तिच्यासाठी धावतात. होय तर.
ऐकूया काय चमत्कार आहे ते.
अरे तिचा जर तीर्थ तू सकाळी घालत तर दुपारी जेवक सुद्धा उठातच नाही.
काय सांगता का?
हा.
एवढा मोठा चमत्कार.
होय तर.
वहिनी हे काय चाललंय?
ह्यो नारळ देवाक ठेवलेलो हा आणि आता लोक पाया पडतले, त्याच्या घरवाले काय तर सांगतले.
हे बंद करा. देवाची जी भक्ती करता ती बंद करा.
म्हणजे बोला नको त्यांका समजात
वहिनी,
समजून सांगता तरी.
बंद ए, थांब! वहिनी जरा आवाज
ये ये पुढे ये, ये नको.
वहिनी आवाज खावा.
आता थांबा ना मोठ्या मोठ्या. आता हिमालयाच्या टकल्या टकली लाव बघूया त्यांच्या.
कुणाच्या? ए वहिनी जर हे धक्का झालं धक्का ठेवाय.
झालं.
हे आश्चर्य, तुम्ही थांब म्हटलं थांबलं कसं?
थांबले म्हणजे काय आला माझाच भाऊ तो.
तुमच्या आज्ञेत आहे.
देव माझ्या आज्ञेचा म्हणजे आता काही विचार ना झाला.
मी केव्हा.